आपण पाहत आहात प्रेस न्यूज विटा पोलिसांनी केले दोन अट्टल मोटरसायकल चोरटे गजाड पावणे चार लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त विटासह आटपाडी कडेगाव कासेगाव सातारा शहर तळबीड हातकनंगले पोलिस ठाण्यात दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे दहा गुन्हे उघडकीस आणून दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांना गजाड करण्यात विटा पोलिसांना यश आलंय शिंदे एकवीस पारे तालुका खानापूर जिल्हा सांगली आणि बादल अब्दुल व अडतीस त्यांच्याकडून सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या एकूण दहा मोटरसायकल जप्त केल्या आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतारे यांनी दिली याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की घुमटमाळ परिसरातून एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हिरो हुंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल चोरून नेल्याची फिर्याद किशोर बाळासो यादव यांनी दिली होती त्यामुळे या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथक पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व महेश संगपाळ यांना सुळेवडे गावच्या हद्दीत खाणापूर रोड येथे एक युवक चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत असल्याची टीप मिळाली होती त्यानुसार तातडीने गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे यास ताब्यात घेतले त्याच्याकडील मोटरसायकलबाबत कसून चौकशी केली असता त्याने मोटरसायकल ही घुमटमाळ विटा येथून चोरी केली असल्याची कबुली दिली त्यामुळे त्यास मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याखाली अटक केली आहे पोलिस कोठडीमध्ये त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली तसेच तो चोरी केलेल्या मोटरसायकल बादल अब्दुल विक्री करत असल्याचे सांगितले एकूण सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या मोटरसायकल जप्त केल्या आहेत नमस्कार अधीक्षक माननीय संदीप अपर पोलीस अधीक्षक विटा उप विभागाचे पोलीस अधिकारी मान्य विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनी त्याबाबत गुन्हे प्रकर पकडाच्या अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या काल रोजी गुन्हे प्रकट पथकाचे अंमलदार गस्त करीत असताना त्यांना सुळेवाडे गावच्या हद्दीमध्ये पोलीस कॉन्स्टे हे हेड कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश जग महेश सपकाळ यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे मिळाल्या बातमीच्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांनी सदर ठिकाणी चापात असून प्रीतम सदाशिव शिंदे या इसमाला तिथं पकडण्यात आलेलं आहे पारेगावचा राहणारा इसम आहे त्याच्याकडं तिथं विचारल्यानंतर सखोल चौकशी केली त्याने गुरुवाची उत्तरं दिली त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता की सदरची मोटरसायकल ही धुमटमाळ येथून त्यानं चोरल्याची कबुली दिली त्यानंतर सदर पुण्यात मध्ये त्याला अटक करण्यात आली त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं अशाच प्रकारच्या एकूण दहा गाड्या चोरीच्या चोरी केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या यासाठी सर्व चोरून तो विटा बर्वेमाला येथील बादल अब्दुल गिरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले बादल अब्दुल गिरजादेच्या घरापासून आपण सर्व गाड्या जप्त केलेल्या आहेत त्यामध्ये विटा पुरुष स्टेशनच्या चार गुन्ह्यातील गाड्या मिळून आलेल्या आहेत आटपाडी पोलिशन मधून एक चोरीला गेलेली गाडी ती मिळून आली आहे तळेबीड सातारा जिल्हा तिथील एक गाडी आहे सातारा शहर पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे कडेगाव पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे हातकणंगे पोलिसांनी जिल्हा कोल्हापूरच्या हातीतली एक गाडी आणि कासेगाव पोलिसांच्या हाती अशा एकूण दहा गाड्या आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत तीन लाख पंच्याऐंशी हजारचा हा टोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरता गुन्हेगण पथकाच्या सर्व आमलदारांनी यामध्ये गुण तपास केलेला आहे अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येत आहेत का याबाबत या पुढील तपास चालू आहे जय हिंद